हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण vargsamikarne या टॉपिकमधील 3 गुणांचे IMP प्रश्न पाहणार आहोत. पहा, पहिला प्रश्न दिला आहे kx square minus 14x minus 5 equal to 0. या वर्गसमीकरणाचे एक मूळ x equal to 5 असेल तर केची किंमत काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. आता हा कृती पूर्ण करण्याचा प्रश्न आहे. फक्त जो ब्रॅकेट दिला आहे तिथे ब्रॅकेटमध्ये तुम्हाला व्हॅल्यू पुट करायची असतात, बाकी याच्यामध्ये काही नसतं. 3 मार्काला आहे, लक्ष देऊन फक्त हा प्रॉब्लेम सॉल्व करायचा. बघा, ब्रॅकेटमध्ये फक्त व्हॅल्यू दिल्या, ते व्हॅल्यू पुट करा. K x square minus 14x minus 5 equal to 0 या वर्गसमीकरणाचे x equal to 5 हे एक मूळ आहे. फक्त व्हॅल्यू पुट करा. एक्स ब्रॅकेट दिला, या किमतीने दिलेल्या समीकरणाचे समाधान होते. एक्सची व्हॅल्यू काय दिली समीकरणामध्ये? 5, तिथं 5 लिहा. एक्स 5 या किमतीने दिलेल्या समीकरणाचे समाधान होते. त्यानंतर इक्वेशनमध्ये व्हॅल्यू पुट केलेले आहेत. इथं ब्रॅकेटमध्ये काय येणार बघा, के एक्स स्क्वेअर, एक्स म्हणजेच काय आपल्याला इथं व्हॅल्यू पुट करायची 5 का, तर समीकरण k x square minus 14x minus 5 equal to 0 आहे, त्यानुसार व्हॅल्यू पुट केल्या. बाकी एक्स इक्वल टू 5 ही व्हॅल्यू पुट केली. त्यानंतर बघा इथं काय येणार, 5चा वर्ग केला तर किती येतो? 25. 25 के वजा 14 पंचे 70 वजा 5, मग 25 के बरोबर किती येणार? हा 25 के बरोबर वजा 70 वजा 5 किती येणार? वजा 75, बरोबर, वजा 75. 25 के बरोबर वजा 70 वजा 75 ही बेरीज होणार, बरोबर, कारण ही बघा इकडे गेल्यावर 25 के इक्वल टू, हा पहा, कारण का बघा हा इकडे घेतले नाही, हे सगळे लेफ्ट हँड साईडला, राईट हँडला काय येणार, हे वजा 70 आहे ते अधिक 70 होणार आणि हे वजा 5 आहे ते अधिक 5 होणार, म्हणून काय आलं इथं प्लस 75, राईट. मग k equal to 75 divide by 25 का, तर हा इथे घेतला. मग आता 25ने 75ला भाग घ्या, 25 एके 25, 25 त्रिक 75, मग केची व्हॅल्यू इथं ब्रॅकेटमध्ये काय येईल 3. अशा पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व करायचं. बघा इथं सिम्बॉलमध्ये त्या साईनमध्ये मिस्टेक होऊ शकते. -17 -5 दिलेलं आहे, ते प्लस का झालं, कारण हे लेफ्ट हँड साईडला होतं, आपण राईटला घेतलं तेव्हा ते प्लस झाले. मग 25 के इक्वल टू प्लस 75, मग ते डिवाईड केले, ब्रॅकेटमध्ये व्हॅल्यू टाका. त्यानंतर सेकंड एक्झाम पहा, नेक्स्ट एक्झाम्पल दिले k x square minus 10x plus 3 equal to 0 या वर्गसमीकरणाचे एक मूळ 3 असेल तर केची किंमत काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा.
कृती दिलेली आहे के x square minus 10 x plus 3 equal to 0. या वर्गसमीकरणाचे 3 एक मूळ आहे. एक्स इक्वल टू काय येणार समीकरणानुसार? एक मूळ एक्स इक्वल टू 3, ब्रॅकेटमध्ये 3 लिहून घ्या. ही किंमत वरील समीकरणात भरू. त्यानंतर एक्सची व्हॅल्यू ह्या समीकरणामध्ये टाकलेली आहे. के थ्री स्क्वेअर म्हणजेच एक्सचा स्क्वेअर, एक्सची व्हॅल्यू 3 आहे म्हणून 3 मायनस 10 इंटू 10 एक्स आहे, मग 10 एक्स म्हणजेच एक्सची व्हॅल्यू 3, आपण इथं व्हॅल्यू परत 3 पुट केली. त्यानंतर इक्वेशन सिम्प्लिफाय करा. बघा, के इंटू थ्री स्क्वेअर म्हणजेच नाईन के, थ्री स्क्वेअर म्हणजेच 9, nine k minus 13 plus 3 equal to 0. मग आता हे सॉल्व करा. नाईन के मग काय येणार बघा, नाईन पुढं त्याच्यानंतर पुढे हे समजण्यासाठी लिहिते, बाकी ब्रॅकेटमध्येच आपल्याला फक्त व्हॅल्यू पुट करायला. Nine k minus minus 30 plus 3 किती येणार? मायनस 70. मग आता नाईन के काय येणार? नाही, त्याच्या पुढे समजण्यासाठी पुढे तुम्हाला लिहिते इथं. मग नऊ के हे काय वजा 27, इकडं आल्यावर काय होणार? राईट हँड साईडला काय येणार? प्लस होणार, बरोबर. हा प्लस 27. मग केची व्हॅल्यू काय येणार? नाईन के इक्वल टू 27 आले, बरोबर. 27 लिहून घ्या. मग के इक्वल टू मग कसं येणार? के इक्वल टू 27 भागिले 9 आणि काय तिथं 3 का आले? मग ब्रॅकेटमध्ये 3 का लिहिले? नऊ एके नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक 27. मग केची व्हॅल्यू ब्रॅकेटमध्ये लिहून घ्या 3, बरोबर. अशा पद्धतीने हे एक्झाम्पल सॉल्व करायचं. नेक्स्ट एक्झाम्पल पाहूयात आपण. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, सूत्राचा वापर करून पुढील वर्गसमीकरण सोडवा. 5 m square plus 13 m plus 8 equal to 0. पहा, सूत्र वापरून सॉल्व करायचं आहे, अवयव पद्धतीने सॉल्व करायचं नाही. जेव्हा सूत्र वापरून सांगितलं जातं तेव्हा अशा पद्धतीने सॉल्व करायचं. पहा काय कसं सॉल्व करायचं. 5 m square plus 13 m plus 8 या समीकरणाची a x square plus b x plus सीशी तुलना करू, राईट. मग ह्याच्यावरून आपली एची व्हॅल्यू काय आहे ना, एक्स इथं इक्वल टू 0 लिहायला विसरू नका, equal to 0, x square plus b, त्यानंतर पण याच्याशी आपण तुलना करूयात. मग त्यावरून आपल्याला काय, एची व्हॅल्यू 5, बीची व्हॅल्यू 13 आणि सीची व्हॅल्यू 8 मिळाली. आपल्या फॉर्म्युल्यानुसार आपण काय करतो, बी स्क्वेअर मायनस फोर ए सीची व्हॅल्यू काढून घेतो. बी स्क्वेअर मायनस फोर ए सीची व्हॅल्यू पुट करा. बीची व्हॅल्यू 13 स्क्वेअर मायनस 4 इंटू एची व्हॅल्यू 5 आहे, सीची व्हॅल्यू 8 आहे. मग 13चा वर्ग केला तर 169 मायनस हे बघा चार पंचे 20 आणि 20 गुणिले 8 केले तर आठ दोन्ही सोळा ना तो 0 म्हणजेच 160, बरोबर. मग आता 169 मायनस 160 केलं तर किती येतं आहे? 9. आपल्याला बी स्क्वेअर मायनस फोर ए सीची व्हॅल्यू किती मिळाली? 9. मग सूत्र वापरा. सूत्र काय आहे? एक्स बरोबर मायनस बी Plus or minus under root b square minus 4ac upon 2a. हा फॉर्म्युला पाठ करून ठेवा, तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा उपयोग होणार आहे. त्यानंतर मायनस बीची व्हॅल्यू काय आहे? बीची व्हॅल्यू 13, हे वजाचं सूत्रामधलं चिन्ह, बरोबर. 13 व्हॅल्यू पुट केली. Plus or minus b square minus 4acची value आपण काढली, किती आहे? 9 अपॉन 2 इंटू ए, एची व्हॅल्यू 5, 5 पुट करा. त्यानंतर बघा सॉल्व करा, मायनस 13 प्लस ऑर मायनस root 9, 2 गुणिले 5 10, मग वजा 13 अधिक वजा हा 9चा रूट काय आहे? 3, बरोबर. मग ते 3 बाहेर काढले, डिवाइड बाय 10. मग आता प्लस ऑर मायनस 2 आपल्याला साईन द्यावे लागते, कारण हे सूत्रामध्ये प्लस ऑर मायनस आहे. मग एकदा प्लस आणि एकदा मायनस करा, मग वजा 13 अधिक 3 भागिले 10 किंवा वजा 13 वजा 10, बरोबर. मग ते सॉल्व करा, वजा 13 अधिक 3 10, वजा 10 येणार, बरोबर. 13 वजा 13 अधिक 3 वजा 10 भागिले 10, मग हे 10 10 कॅन्सल, इथं किती राहिले? वजा 1, काहीच नाही म्हणजेच वजा 1, कारण वजाचं चिन्ह आहे, इथं काहीच नाही जेव्हा मग 1 कन्सिडर केला जातो, राईट, वजा 1. आता इथे वजा 13 वजा 3 त्यांची बेरीज करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. वजा 13 वजा 3 किती येणार? वजा 16 डिवाइड बाय 10. आता याला एकाच संख्येने भाग जातो, 2ने भाग जातो, बे पंचे 10 आणि बे आठी 16. मग याचं किती आलं? वजा 8 छेद 5. मग ह्याचे काय आहे? खाली समीकरण लिहा, वजा 1 आणि वजा 8 छेद 5 ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. नेक्स्ट एक्झाम्पल तुम्ही असं तुम्हाला असं होमवर्कसाठी देते, ते तुम्ही सॉल्व करा घरी आणि मला याचं आन्सर कमेंटद्वारे कळवा. चला नेक्स्ट एक्झाम्पल हे होमवर्कसाठी असणारे. एका विक्रेत्याने एक खेळणे 24 रुपयास विकले. या व्यवहारात त्याने खरेदी किमती एवढा शेकडा नफा मिळवला तर त्या खेळण्याची खरेदी किंमत किती? हा होमवर्कसाठी प्रश्न आहे, हा नक्की घरी सॉल्व करा, मला काय आन्सर त्याचं कमेंटद्वारे कळवा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटद्वारे कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आपल्या चॅनलला करून ठेवा, कारण आपले 10वीचं पूर्ण सिलेबस या चॅनलवर तुम्हाला मिळून जाणार, मार्क वाईज पूर्णपणे तुम्हाला मिळणार आहे. तर चला आता बऱ्यापैकी पूर्ण 3 मार्काचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. सगळे जे IMP प्रश्न आहेत तेच मी घेतलेले आहेत पूर्ण टॉपिकमध्ये, मागचे 2 व्हिडिओ आणि आत्ताचे एक. आता नेक्स्ट जे आपलं लेक्चर होईल ते 4 मार्काचे जे एक्झाम्पल आहेत, 4 मार्काचे कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात या vargsamikarne टॉपिकवर, ते आपण घेणार आहोत. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.